नमस्कार श्रोते हो, मराठी साहित्य पत्रिका आविष्कारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुप्रसिद्ध लेखक प्रकाश नारायण संत यांच्या सोळा जून या जन्मदिनाच्या अनुषंगानं विशेष कार्यक्रम प्रसारित करत आहोत. प्रकाश संत यांच्या लेखनातून दिसणारं मुलांचं भावविश्व याचं लेखन डॉक्टर अदिती काळमेघ यांचं. सहभाग स्पृहा इनामदार, वैदेही कुलकर्णी.
दुधाच्या कपात साखर घालून ते ढवळून झाल्यावर त्यात एक लहानसा खळगा पडतो ना, तसा छोटा खळगा मनीच्या गालावर हसताना पडायचा.
गालावरच्या खडीचं याहून गोड वर्णन तुम्हाला दुसरं माहितीये?
शाळेच्या शेजारी असलेल्या झाडांवर चाललेला कावळ्यांचा दंगा हा मग पोरांच्या पोटातूनच आल्यासारखा वाटायचा.
लहान मुलांना मधल्या सुट्टीत लागलेल्या भुकेचं याहून नेमकं वर्णन वाचले कुठं?
रस्त्यावरून जाताना पुढच्या खोलीसमोर एकदम थांबायला व्हायचं. आपण कशात तरी गुरफटले जात आहोत असं वाटायचं. अंगावरनं न भिजवणाऱ्या पाण्याच्या जादूच्या लाटा वाहतायत असं वाटायचं. दुर्गादेवीनी आपल्या अनेक हातातनं ती शस्त्र फेकून देऊन काचेची अनेक काकणं घातली आहेत आणि ती ते सगळे हात हलवून आमच्यासारख्या पोरांना जवळ बोलवते आहे असं वाटायचं. तसा कायम किणकिणणारा आवाज त्या खोलीतून कायम येत असणार.
रस्त्यावरून जाताना एका खोलीतून येणाऱ्या सतारीच्या स्वरांचं हे वर्णन आहे असं वाटलं होतं का तुम्हाला?
चड्डीच्या फाटलेल्या पायातून एक दोरी बुवा बाहेर पडले होते. त्यांना चिमटीत धरून मी बाहेर ओढायला लागलो तर ते सावकाश अजिबात त्रास न देता बाहेर यायला लागले आणि दोरी बुवानं चांगले साडेसात फूट बाहेर आले होते.
लहान मुलांच्या एका क्षुल्लक चाळ्याचं असं वर्णन करता आलं असतं का तुम्हाला? हे सारे शब्द आहेत लंपनचे. प्रकाश नारायण संत यांच्या वनवास, शारदा संगीत, पंखा, झुंबर या चार पुस्तकांचा नायक लंपन. आत्ता उल्लेख केल्याशिवाय सुद्धा इतकी सुंदर सुंदर वर्णनं या पुस्तकामध्ये आहेत की वाचता वाचता आपण त्या ठिकाणी थबकतो. ती वाक्य लिमलेटच्या गोळीसारखी मनात घोळवतो. त्याच्या गोड रसाची संवेदना अनुभवताना लंपनचं बोट धरून मॅडसारखे आपल्या बालपणात कधी पोहोचतो ते कळतही नाही. आपल्याही जीवनातले असे किस्से आपल्याला आठवत जातात. आपण अजूनच त्या शब्दात गुरफटत जातो. आपणही लहानपणी असा विचार केला असेल का, आपल्यालाही असंच वाटलं असेल का असं वाटतं.
पुस्तक खाली ठेवतो तेव्हा एका निर्व्याज निरागस आनंदानं आपलं मन ओतप्रोत भरून गेलेलं असतं. तीन मुलांना सांभाळताना आपल्या मोठ्या मुलाकडे दुर्लक्ष होऊ नये, त्याची कोणत्याही प्रकारची आबाळ होऊ नये म्हणून आई वडील लंपनला आजी आजोबांकडे ठेवण्याचा निर्णय घेतात आणि लंपन आजी आजोबांकडे राहायला येतो. इथूनच या लेखनाला सुरुवात होते. मग आजी आजोबांशी त्याचं कसं नातं जुळतं, घरातला त्यांचा मदतनीस बाबूराव, त्या तिघांचे स्वभाव, त्यातले गुणदोष, त्यांचं बोलणं, गमती जमती या साऱ्याचं अतिशय नर्मविनोदी, बोलक्या, विलक्षण चित्रमय शैलीत चित्रण केलेलं आहे. हा मुलगा अतिशय हुशार आहे, चौकस आहे, भावनाशील आहे. आपल्या कुतूहलपूर्ण नजरेनं तो भवताल पाहत राहतो. घडणाऱ्या गोष्टींचा अन्वयार्थ आपल्या चिमुकल्या मेंदूनं लावू पाहतो. अशा अडनिड्या वयातल्या मुलाचं भाबडं अबोध भावविश्व आपल्यासमोर हळूहळू उलगडत जातं. शेजारी, शाळा सोबती, मित्र, शिक्षक असे लोक त्याच्या भावजीवनात प्रवेश करत जातात आणि त्याच्या अनुषंगानं छोट्या छोट्या घटना घडत राहतात. त्याच्या मनातली चलबिचल, हुरहुर, कधीकधी आपल्याला नेमकं काय होतंय, कसं वाटतंय हेच त्याला नीटसं न उमगणं, हे जसं अचूक शब्दात मांडलंय तसंच निसर्गाचं, माणसांचं, प्राण्यांचं, प्रादेशिक चालीरीती, परंपरा यांचंही दर्शन या मुलाच्या माध्यमातून वाचकाला घडतं. निसर्गात रमलेला, खेळ, संगीत, वाचन, चित्रकला यांची आवड असलेला लंपन संवेदनशील, कल्पक, शोधक, निरागस आहे, हळव्या स्वभावाचा आहे. मित्रमैत्रिणी हे त्याच्या भावविश्वाचे अविभाज्य घटक आहेत खरं, पण तरीही स्वतःच्या वेगळेपणाची जाणीव आहे त्याला. त्याच्या भावजीवनाचं अगदी हुबेहूब वर्णन प्रकाश संत यांनी केलेलं आहे. सगळ्याच गोष्टींचं इतकं बारीक सारीक आणि सुंदर चित्रण आहे की आपण अगदी पूर्णपणे रंगून जातो वाचताना. शेत, फुलं, गावातले रस्ते, भोवरा, विटीदांडू यासारख्या खेळापासून मासे, खेकडे, आगगाडी, पंक्चरचं दुकान, गोष्टींची पुस्तकं, फुलपाखरू, पाऊस, नदी अशा अगणित गोष्टींची सुंदर शब्दचित्र आहेत यात. वाचताना आपणही लंपनच्या वयाचे कधी होतो, त्याच्याबरोबर आपलाही विठोबा कधी होतो आणि त्याच्या नजरेतून या गोष्टी कधी अनुभवू लागतो ते आपल्यालाही कळत नाही. खूप साधी, सरळ, वळणदार भाषा आहे. अधेमध्ये येणारे कानडी भाषेतले शब्द, बोलणं, ते विशिष्ट हेल, हे सगळं या लेखनाला अधिकच सौंदर्य आणि जिवंतपणा बहाल करतात.
सुदैवानं आपल्यापैकी बहुतेकांचं बालपण असंच आजोळी गेलेलं आहे. सुट्टीमध्ये तरी आपण नक्कीच आजोळी गेलेलो आहोत. आणि तेव्हा अशी कौलारू घरं होती, वाडे होते. त्या आठवणी मनात अजून ताज्या असतात. त्यामुळं आपण त्याच्याशी पटकन रिलेट होतो. त्या नितळ, निर्मळ, निरागस जगाशी सहज जोडले जातो. आणि लंपनच्या साथीनं त्या निरागस विश्वात आपण असे काही गुंतून जातो की अगदी ज्याचं नाव ते. लंपनच्या आजीच्या भाषेत काय ते म्हणतात ना, त्यातली गत होते अगदी. आणि या जादुई दुनियेतून बाहेर पडण्याची इच्छाच होत नाही. आपण लहान मुलांना रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगतो. आपल्याला कल्पना नसते, पण ती सतत विचार करत असतात, कधी प्रश्नही विचारतात. लंपन तर मुळातच खूप संवेदनशील आहे. म्हणूनच आईवडिलांचा प्रेमळ उबदार सहवास, ओळखीचं वातावरण सोडून वेगळ्या परिसरात वेगळ्या माणसांमध्ये जाऊन पडलेल्या लंपनला तिथं राहणं वनवास वाटतं. तो म्हणतो,
आजोबा आजींची माया आहे, दक्ष देखरेख आहे, ते चांगलेच आहेत, पण इथे आई नाही.
त्यामुळं तो स्वतःला पोरका समजू लागतो. मनातून त्याला हा वनवास, हा एकटेपणा सतत दुखावत राहतो. तो म्हणतो,
पण आई जशी फक्त माझ्यासाठी आहे असं वाटायचं, तसं आजी आजोबांचं वाटत नाही. आई घरात असली की आपण एखाद्या उबदार दुलईत गुरफटून बसलो आहोत असं सारखं वाटायचं. त्यातून बाहेरच पडू नये कधी असं वाटायचं.
आईपासून लांब आलेल्या त्याला खूप एकाकी वाटतं. म्हणून रस्त्यात सापडलेल्या एका मांजरीच्या पिल्लाचं त्याला वाईट वाटतं. म्हणून तो त्याला आई शोधून देण्यासाठी धडपडत राहतो. त्या पिल्लात जणू तो स्वतःला पाहतो. त्याला त्याच्या भावंडांची आठवण येते. तो म्हणतो,
आई एकोणीस वेळा मनीच्या वेण्या घालत बसायची. कधी कधी त्या वेण्या मनीच्या डोक्यामागे डोक्याला दोन बोटच असल्यासारख्या उभ्या राहायच्या आणि बिट्ट्याचे लाल चुटूक पाय आणि हात खटाखटा सारखे हलत असायचे. स्टेशनवरच्या सिग्नल सारखे ते सारखे खालीवर हलायचे.
मग त्याला प्रश्न पडतो, या पिलालाही त्याच्या भावंडांची आठवण येत असेल का? आजीपासून लपवायचं म्हणून त्यानं त्या पिलाला शर्टमध्ये घालून पोटाशी धरून आणलं होतं. तो स्पर्श सांगताना लंपन म्हणतो,
मऊ मऊ केसांचा उबदार आणि छोट्याशा यंत्रासारखा गुरगुरणारा एक ठसाच पोटावर उठल्यासारखं होतं.
हा स्पर्श अनुभवताना त्याला आठवतं.
आजीकडे येताना मी रडत होतो तेव्हा आईने माझ्या पाठीवरून हात फिरवला होता. त्याचा ठसा अजूनही पाठीवर आहे.
आणि मग लगेच मनात हळवा प्रश्न उमटतो,
का आईने मला त्या मांजराच्या पिल्लासारखं एकट्यालाच इकडे आणून सोडलं?
लहान मुलं एवढा विचार करतात हेच आपल्याला पहिल्यांदा धक्का देणारं असतं, कारण आपण तसा विचारच तोवर केलेला नसतो. त्यांच्या दृष्टीनं सगळा विचार, आवडीनिवडी, निर्णय आपण मोठी माणसंच तर घेऊन टाकत असतो नेहमी. मोठं कशाला व्हायचं हा त्याचा निरागस प्रश्न ओठांवर हसू आणतो. पण मनाच्या कोणत्या भावस्थितीत लंपनला हा प्रश्न पडलाय हे लक्षात येऊन घशात काहीतरी अडकल्यासारखी दुखरी संवेदना होते आणि डोळे आपसूक वाहायला लागतात. लंपनला एखाद्या गोष्टीचं वाईट वाटतं तेव्हा तो म्हणतो,
मला तेहतीस गुणिले एकोणतीस वेळा वाईट वाटलं.
दुःखाचा असा गुणाकार आपणही तर करतच असतो, कारण स्वदुःखाच्या बाबतीत आपण सारेच अतिसंवेदनशील असतो, हळवे असतो. पण त्यासाठी अशी उपमा मात्र आपल्याला कधी सुचली होती का, याचा दोन हजार दोनशे बावीस वेळा विचार करायला लागतो आपण. ही खास लंपनची भाषा आहे बरं का, संख्यांचा वाक्यात उपयोग करायची.
एकशे एकोणसाठ वेळा, एक हजार त्र्याऐंशी सूचना.
तेवीसशे प्रश्न, मग त्यांचे उपप्रश्न, एकोणीस तास, भूगोलातल्या एकोणीस दिशा, एकोणीस वेळा खालून वर आणि वरून खाली करणं, एकोणीस गुणिले एकोणीस वेळा आजोबांची तीस तीस गोष्ट सांगणं, सगळ्या घरात एकोणीस गुणिले एकोणीस गुणिले एकोणीस फुलं पसरल्यासारखं वाटणं, दोनशे बावीस गोष्टी सांगण्याचं आजोबांनी कबूल करणं, सुमीच्या आजोबांचे चाळीस वेळा तेच ते प्रश्न, आजोळच्या गावातले बावीसशे लोक, आजीला काही कळत नाही असं आजोबांनी त्याला एक लक्ष दोन हजार दोनशे बावीस वेळा सांगणं, हे सगळं वाचताना मग आपलं जे व्हायचं ते झालंच म्हणून समजा. मॅडसारखं भारीच वाटायला लागतं आपल्याला. आपल्या सहवासातल्या सर्व माणसांच्या वागण्याचा लंपन आपल्या परीनं अर्थ लावत राहतो, त्यावर सतत विचार करत राहतो. त्याचं बालपणीचं निरागस बालबोध भावजीवन वनवासमध्ये आपल्या भेटीला येतं.
आमचं नेहमी असंच असतं. आम्हाला ऐन वेळेला काहीच आठवत नाही, म्हणूनच वर्गातनं मधून पहिला नंबर आहे.
असं सांगणाऱ्या लंपनच्या साक्षीनं आपणही आपल्या बालपणाचा धांडोळा घेतो आणि मग पुनश्च लंपनपाशीच येऊन स्थिरावतो. तोवर तो पौगंडावस्थेच्या उंबरठ्यावर जाऊन पोहोचतो आणि शारदा संगीतमध्ये आपल्या भेटीला येतो. त्याच्या त्या कोवळ्या, समंजस, बाणेदार भावना या सगळ्याचं चित्रण त्यात पाहायला मिळतं. आपण जिथे जन्मतो त्यापेक्षा जिथे रुजतो ती जमीन आपली, हे वडिलांचं सांगणं लक्षात ठेवून आता तो आजोळी रमलाय हेही वाचताना आपल्याला जाणवत राहतं. त्यामुळं तो समंजस होऊन गेलाय. स्वतःच्या कुटुंबातल्या माणसांव्यतिरिक्त घराबाहेरच्या जगात वावरताना त्याला कळत जाणारे वेगवेगळे भाव, त्यामुळे त्याच्या मनात उमटणाऱ्या संवेदना आणि त्याला होत जाणारी जगाची जगण्याची जाणीव या सगळ्याचं वर्णन अत्यंत नेमक्या शब्दात आणि बेळगावी मराठी मिश्र अशा गोड भाषेत आपल्या भेटीला येतं, जे आपल्याला एक निर्मळ उत्कट आनंद देऊन जातं.
पंखा झुंबर या पुस्तकात हळूहळू लंपनचं वय वाढत गेलेलं आहे. तो अल्लड खेळकर तर आहेच, पण त्याच्या जाणीवा, समज, गोष्टींची उकल करण्याची धडपड हे सगळं वाढलेलं दिसतं. लोकांच्या स्वभावातला बेरकीपणा, दुष्टावा, स्वार्थ या गोष्टी हळूहळू त्याच्या नजरेला पडू लागतात, समजू लागतात. स्वतःमधलं निरागसपण हरवू न देता तो सगळं काही समजून घेऊ पाहतो. तरीही आपल्याला त्याच्या प्रत्येक विचारात, बोलण्यात निरागसपणा, वत्सलभाव जाणवत राहतोच. एके ठिकाणी तो म्हणतो,
गाडी गेल्यावर धावत जाऊन आम्ही मुलांनी पुन्हा रुळांना कान लावले. आमच्यापासून दूर जाणाऱ्या गाडीच्या शेवटच्या डब्याची पाठ तेवढी आम्हाला दिसत होती. रुळातून तिचा संदेश येत होता, जाते रे पोरांनो, जाते जाते.
जणू काही आगगाडीऐवजी एखादी आजीच निरोप घेतीये. पौगंडावस्थेत मुलामुलींमधलं आकर्षण, प्रेम, हुरहुर या साऱ्या गोष्टी त्याला कळू लागतात. शेजारच्या सुमीबद्दल याच्याही मनात तरंग उमटू लागतात. हुरहुर, ओढ सारं अनुभवाला येतं. झांज, फुलांची गोष्ट यामधून हे वाचताना आपल्याही मनाला गुदगुल्या होतात. संभ्रमी, भावनिक, वैचारिक कल्लोळाचं हे वय. आपल्याही नकळत आपण केव्हा आपल्या त्या वयाची सैर करून येतो ते लक्षातही येत नाही. आणि मग नकळत एक गोड स्मित ओठावर येतं अन सुमीच्या डोळ्यातली पिसं आपल्यालाही दिसू लागतात, कारण आपणही ती कुणाच्या तरी डोळ्यात पाहिलेली असतातच. संगीत, चित्र काढणं, खेळ खेळणं या लंपनच्या आवडत्या गोष्टी. सगळ्या मित्रांशी त्याचं छान नातं आहे. एमजे, चंब्या कुलकर्णी, कणबर्गी गंग्या ही पात्र अगदी आपल्याला नजरेसमोर दिसायला लागतात असं चित्रण केलेलं आहे त्यांचं. त्यातले काही चांगले आहेत, काही वांड आहेत, काही आगाऊ आहेत, तर काही दुष्टावा करणारे. पण तरीही स्वतःचं वेगळेपण राखत लंपन त्यांच्याशी खेळतो, त्यांच्याबरोबर वावरत, चुकत, सोसत, वाढत आणि घडत राहतो. त्यांना सर्वांना काही ना काही नावं दिलेली आहेत. संप्या, जंब्या कटकोळ, घंट्या करगुप्पीकर, करग्या, काशा, वशा, किट्या, वंटमुरीकरांचा बोका, कुचडकरांचा रंग्या, वेलंगीबाई, परळ्या, कुणब्या, फासक्या, बारदेसकर, तुरा पाटील मास्तर, नादिष्ट बाबूराव, दोरकाड्या, सुमीचे बेष्टपैकी दुष्ट आजोबा, गवताच्या रंगाचा आणि किलवर एक्क्यासारखा तोंडाचा बोका, बावीस मैल चालणारा आजीच्या तोंडाचा पट्टा. जरीही अशी नावं पाडण्यात खट्याळपणा, अवखळपणा असला तरी या नावांना आपलेपणाचा, त्या त्या वयात प्रत्येकाच्या अंगी असलेल्या हूडपणाचा गंध आहे.
निसर्गाविषयी, प्राण्यांविषयी सुद्धा त्याला खूप जिव्हाळा आहे. मोठ्या माणसांचं खूप बारकाव्यानं निरीक्षण करतो तो. हे उदाहरणच पहा ना.
खरं सांगायचं म्हणजे माझ्या मनाला शांततेची जरुरी होती. मला कसला तरी मोठा विचार करायचा होता, पण कसला विचार करावा तेच कळेना. मी डोळे बारीक केले, भुवया उंच केल्या, हात कपाळाला लावले, हातांची कोपरं गुडघ्यांवर टेकवली, पण काही जमेच ना.
खूप मनापासून सगळं निरखत आस्वादत एकीकडं स्वतःही विकसित होत राहतो लंपन. सुरळीत एका विशिष्ट वेगानं चाललेलं लंपनचं भावजीवन त्याच्या वडिलांच्या आकस्मिक मृत्यूनंतर अक्षरशः कोसळतं. त्यांच्या नसण्याची जाणीव त्याला क्षणात मोठं करते. हा संपूर्ण प्रसंग वाचताना आपणही भावूक होऊन जातो. खोलात काहीतरी तुटतं आपल्याही. एक अश्रू आपल्याही नकळत ओघळतो नेत्रातून. मन अगदी कातर कातर होऊन जातं. खरं तर आपल्या प्रत्येकाच्याच मनात सतत वेगवेगळे विचार चालू असतात. एखादा भुंगा कसा या फुलावरून त्या फुलावर गुंजारव करत उडत राहतो तसंच, आणि तसंच लंपनचंही आहे. त्या त्या विचाराभोवती त्याचं पण मन भिरभिरत राहतं. त्याच्या मनाची अवस्थाही त्या त्या अनुभूतीनुसार कधी आनंदी, कधी दुःखी, कधी अबोल, तर कधी आपल्याला नेमकं काय होतंय हे त्याचं त्यालाही समजत नाही अशी. आपल्या सहवासातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या वस्तूशी आपलं त्या वयात एक हळवं नातं जुळलेलंच असतं. मात्र ते सगळं शब्दात नेमकेपणानं व्यक्त करण्याचं प्रकाश संत यांचं कसब मात्र कमाल आहे. लेखकाला परकाया प्रवेश करण्याची सिद्धी प्राप्त झालेली असली तरी मोठे झाल्यानंतर त्या वयात पुन्हा एका अजाण मुलाच्या भावविश्वाशी तादात्म्य पाहून इतकं सुंदर चित्रण करणं सोपं नाही. या अबोध वयाच्या मुलाचे मनोव्यापार प्रकाश संत यांना खूप नेमकेपणानं उमजले आहेत. लंपनचं वय जसं वाढत जातं तसं त्याचं भावविश्व उमलत जातं. ते अलगद चिमटीत पकडून लेखणीद्वारे संत यांनी शब्दात साकारले. ही किती कठीण गोष्ट आहे. जरी त्यांचं स्वतःचं बरचसं बालपण यात आलं असलं तरी त्या कालमर्यादेतला भावनिक प्रवास पुन्हा करणं आणि तो ताकदीनं तरीही लीलया साकारणं अजिबात सोपं नाहीये. फिक्शन नॉन फिक्शनच्या सीमारेषेवर असल्यासारख्या या चारही पुस्तकात कवितेत शोभतील अशा अनेक उपमा वापरल्या आहेत. ठिकठिकाणी काव्यात्म भाषा आहे. नाद, गंध, रंग आणि स्पर्श याच्या अनुषंगानं लंपनला येत जाणारे अनुभव आणि त्यांच्या अनुषंगानं त्याच्या मनात उमटणारे भावतरंग, विचारांची चिमुकली आवर्तनं याचं निरतिशय देखणं शब्दचित्र प्रकाश संत यांनी रंगवलंय. वाचता वाचता आपण कधी मॅडसारखे त्यात गुंग होऊन जातो, डोळे ओले होतात ते कळतही नाही.
आपण त्या प्रवाहात अगदी सहजगत्या ओढले गेलेलो असतो, त्या लेखनाबरोबर वाहत असतो. लंपनचा शांत समंजस स्वभाव, कोणत्याही गोष्टीचा समरसून आस्वाद घेणं, चौकस नजरेनं जगाला टिपत राहणं, भेटणाऱ्या माणसांची त्याला जाणवणारे स्वभाव वैशिष्ट्य, त्या अनुषंगानं त्याच्यासमोर येणारे जगण्याचे वेगवेगळ्या प्रकारचे रंग, पण या साऱ्याचा अन्वयार्थ लावायला अजून अपरिपक्व असलेलं त्याचं मन, त्याचं अधिकाधिक विचारात पडणं, हे सगळं वाचताना आपल्याला निखळ आनंद तर देतच, पण लहान मुलांच्या कोणत्याही गोष्टींकडं आपल्या नाही तर त्यांच्याच दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे याची महत्त्वाची जाणीव करून देतं. आणि ही जाणीवच फार फार मोलाची आहे. सुप्रसिद्ध लेखक प्रकाश संत यांच्या सोळा जून या जन्मदिनाच्या अनुषंगानं विशेष कार्यक्रम आपण ऐकलात. प्रकाश संत यांच्या लेखनातून दिसणारं मुलांचं भावविश्व. लेखन होतं डॉक्टर अदिती काळमेघ यांचं. सहभाग स्पृहा इनामदार आणि वैदेही कुलकर्णी. श्रोते, उद्या पंधरा जून कविवर्य शंकर वैद्य आणि डॉक्टर सरोजिनी शंकर वैद्य यांचा जन्मदिन. विश्वी पावलो पावली बीजे जन्मांची सांडली, पाय पाय टाकताना त्यांची फुले उमलली. फुला फुलांचा प्रवाह नाते तेच एक मन, तुझा रंग माझा गंध एका फुली ये फुलून. जाती गुंफली त्या मनी विस्कळली सारी फुले, झाला ओऊन हा जन्म तरी धागा पुढे चाले. जन्म वेचित गुंफित आलो आदी बिंदूतून, तुला जन्मांची त्या शय्या संगतीस माझे मन, संगतीस माझे मन. आपल्या कवितांमधून विविध भाववृत्ती सहजगत्या पकडणारे कवी शंकर वैद्य. त्यांचं बालपण आणि मॅट्रिकपर्यंतचं शिक्षण ओतूर या गावी निसर्गाच्या सहवासात गेलं. महाविद्यालयीन शिक्षणासाठी ते पुण्यात आले आणि तिथल्या साहित्यिक वातावरणात स्वतःला घडवत राहिले. आला क्षण गेला क्षण हा कथासंग्रह त्यांनी लिहिला खरा, पण त्यानंतर मात्र कविता हेच त्यांचं जीवनध्येय झालं. काळानुरूप प्रवाहानुरूप स्वतःची लेखनशैली बदलण्याची लवचिकता वैद्य यांच्यात होती. त्यामुळेच दोन हजार सालापर्यंत लिहिलेल्या कवितांपैकी अगदी मोजक्या कविता वगळता त्यांनी स्वतःहून आपल्या सगळ्या कविता बाद केल्या. त्यांच्या पहिल्या कालस्वर या कविता संग्रहानंतर तब्बल सत्तावीस वर्षांनी दर्शन हा त्यांचा काव्यसंग्रह आला. अवीट गोडीची अनेक अजरामर भावगीतं त्यांनी लिहिली.
त्यांची कविता त्यांच्या स्वभावाप्रमाणेच आक्रमकतेचा लवलेश नसणारी शांत होती. तेवीस सप्टेंबर दोन हजार चौदाला शंकर वैद्य यांचं निधन झालं. योगायोग असा की त्यांच्या पत्नी डॉक्टर सरोजिनी यांचाही जन्म पंधरा जून एकोणीसशे तेहतीसचा. जन्म आणि शिक्षण पुण्यातून झाल्यावर सदतीस वर्ष त्यांनी पुणे, मुंबई इथल्या नामवंत महाविद्यालयांमध्ये मराठीचं अध्यापन केलं. नाट्यछटाकार दिवाकर शंकर गर्गे यांच्या समग्र साहित्याचा समीक्षात्मक अभ्यास हा त्यांच्या पीएचडीचा विषय होता. ललितलेख, वैचारिक लेखसंग्रह, चरित्र, समीक्षात्मक असं विविधांगी लेखन डॉक्टर सरोजिनी वैद्य यांनी केलं. त्यांच्या चरित्रात्मक लेखनात गोपाळ हरी देशमुख, काशीबाई कानिटकर, लंडनच्या वनारसे आजीबाई अशा चरित्रांमधून सरोजिनीबाईंनी त्या त्या वेळचा काळ सजीव केला. तसंच त्या व्यक्तींच्या व्यक्तिमत्वाचे पैलूही वाचकांसमोर उलगडले. चरित्र वाङ्मयाला एक कसदार वळण त्यांनी दिलं. सरोजिनीबाईंनी आयुष्यभर ज्ञानसाधना केली. त्यांना वाग्विलासिनी म्हणून मराठी साहित्याच्या प्रांतात मानलं गेलं. कवयित्री इंदिरा संत, नामा संत, कवी अनिल कुसुमावती अशा दाम्पत्यांनी मराठी सारस्वताच्या क्षेत्रात खूप मोलाचं कार्य केलंय. याच मालिकेत कविवर्य शंकर वैद्य आणि सरोजिनीबाई यांनी संशोधन, अभ्यास आणि संपादन याबाबत आदर्श घालून देऊन मराठी भाषेच्या वैभवात भर घातली. कवी शंकर वैद्य आणि लेखिका समीक्षक डॉक्टर सरोजिनी वैद्य यांच्या वाङ्मयीन कार्याला विनम्र अभिवादन.
स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला. स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला. गतजन्मीची खूण सापडे ओळखले का मला. स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला.
आजच्या कार्यक्रमात आता इथंच थांबूया. पुन्हा भेट मराठी साहित्य पत्रिका आविष्कारमध्ये येत्या शुक्रवारी सकाळी साडेनऊ वाजता. नमस्कार.